Hi, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे खुश असाल, आनंदी असाल आणि स्वस्थ असाल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आंबा कांदा म्हणजे कैरी कांद्याचं नेहमी लोणचं किंवा चटणी बनवतो, पण तुम्ही कधी कैरी कांद्याची भाजी खाल्ली आहे? जर नसेल बनवली तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि ही रेसिपी घरी ट्राय करा, तुम्हाला नक्कीच ही भाजी आवडेल. प्रत्येक उन्हाळ्यात माझ्याकडे ही भाजी बनते. जर ही भाजी बनली नाही तर तो उन्हाळा उन्हाळा नसतो, कारण की उन्हाळ्यातच स्पेशली कैऱ्या निघतात आणि खूप लवकर भाजी बनते, जी मला खूप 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 आवडते, जी खूपच टेस्टी, चटपटीत, स्पायसी. समजते ना तुम्हाला मला काय म्हणायचं आहे?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
सो थोडासाही विलंब न करता ही रेसिपी सुरू करूया. तर आता आपल्याला आंबा कांदा बनवायचा आहे म्हटल्यावर कांदे आपल्याला निश्चितच जास्त प्रमाणात लागणार. तर एका आंब्याला साधारण अर्धा किलो कांदे लागतात. तर सर्वात आधी मी आंबा कांदा चिरून घेत आहे. आंबा कांदा बनवण्यासाठी कांदे अशा पद्धतीने लांब लांब चिरायचे. आणि आता मी कैरी कापते आहे आणि त्याच पद्धतीने कैरीच्या सुद्धा लांब फोडी कापायच्या. आंबा कांद्याच्या भाजीला लाल मिरच्या सुद्धा पाहिजे, तर मी त्या पण कापून घेत आहे. तर लाल मिरची, कैरी आणि कांदा कापून झाला आहे. तर आता आपण रेसिपी सुरू करूया. तर सर्वात आधी मी पॅनमध्ये तेल घेतलं. तर तेल आता छान गरम झालं आहे, तर त्याच्यात मी जिरं टाकते, त्यानंतर लसूण, लाल मिरच्या आणि त्यानंतर लगेचच कांदा टाकते आहे आणि बस त्याला छान तेलामध्ये परतून घेत आहे. आता त्यात कैरीच्या फोडी टाकत आहे आणि मग हळद, तिखट. मी तिखट थोडं जास्त टाकते कारण मला थोडं स्पायसी, आंबट अशी भाजी आवडते. सो तुम्हाला ज्या पद्धतीने आवडते त्या प्रमाणात तुम्ही तिखट टाकू शकता.
त्यानंतर मेन इन्ग्रेडियंट मीठ.
Aha.
A few minutes later.
कांदे छान शिजत आले आहे, तर त्याला बस मी दोन मिनटं असंच ठेवणार. बस आता लास्ट इन्ग्रेडियंट गूळ. ॲक्च्युली मी कैरी टेस्ट करून पाहिली तर मला ती खूप आंबट वाटली, तर मी एवढं गूळ टाकत आहे. पण जर तुम्हाला आंबट आवडत असेल तर तुम्ही कमी गूळ टाकू शकता. आणि दोन मिनटानंतर मी गॅस बंद करत आहे आणि आंबा कांद्याची भाजी झाली तयार. सो आता मी प्लेट तयार करते आहे. आंबा कांद्याची भाजी, पोळी आणि भात, ज्यावर खूप सारं गरम गरम तूप. सो आहे ना ही खूप सिंपल भाजी. जेवढी सिंपल भाजी आहे तेवढीच ही टेस्टी सुद्धा आहे. सो तुम्ही घरी यायला नक्की ट्राय करा आणि मी भेटते तुम्हाला पुढच्या अजून एका वेगळ्या उन्हाळी स्पेशल रेसिपीसोबत. तोपर्यंत प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटा मला पुन्हा. बाय.